पुढची बातमी आहे, काल अभिनेत्री अनन्या पांडेची 2 तास एनसीबीनं चौकशी केली. तिच्या चौकशीतून एनसीबीकडे मोठी माहिती मिळाली आहे. त्यामुळे तिला आज पुन्हा चौकशीसाठी बोलावण्यात आलंय. सकाळी 11 वाजता तिची चौकशी पुन्हा होणार आहे. त्यामुळे एनसीबीच्या हाती ड्रग्ज प्रकरणात आणखी काय माहिती हाती लागते हे पाहावं लागेल. अनन्या पांडेची काल सुद्धा एनसीबीकडून 2 तास चौकशी झाली. त्यानंतर आज पुन्हा एकदा तिला एनसीबीच्या कार्यालयामध्ये चौकशीसाठी बोलावण्यात आलेलं आहे. काल देखील चौकशी दरम्यान तिच्याकडून बरीच माहिती एनसीबीला मिळाल्याचं कळतंय. त्यामुळे आज पुन्हा एकदा सकाळी अभिनेत्री अनन्या पांडेला ncb कार्यालयामध्ये हजर राहावं लागणार आहे चौकशीसाठी. त्यामुळे एनसीबीकडे अनन्या पांडेकडून काय आता मोठी माहिती हाती लागते हे आपल्याला कळेलच. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. अजित, काल चौकशी झाली, आज पुन्हा अनन्या पांडेला चौकशीसाठी बोलावण्यात आलेलं आहे. काय कारण आणि काय माहिती?
श्वेता, कालच तिला चौकशीला बोलवलं, 2 तास तिची चौकशी केली गेली, पण ती चौकशी अपूर्ण राहिल्यामुळे तिला आज सकाळी 11 वाजता ncb कार्यालयामध्ये पुन्हा एकदा चौकशीला बोलवलेलं आहे. काल साधारणपणे जी चौकशी झाली ती प्राथमिक चौकशी होती की आर्यन, अरबाज आणि अनन्या या तिघांमध्ये कधी अंमली पदार्थांविषयी चर्चा झाली होती का, अंमली पदार्थ तुम्ही घेतले होते का, घेतले होते तर कुठून घेतले होते, कुठून आणले होते, कोणाकडून आणले होते आणि कसं साधारणपणे तुम्ही किती वेळा केलेलं आहे आणि कोणते अंमली पदार्थ होते, असे विविध प्रश्न जे आहेत, ज्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ते एनसीबीला पाहिजे आहेत. आणि बऱ्यापैकी एनसीबीला प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहेत, पण काही मुख्य प्रश्न आहेत, त्यानंतर जबाब जो आहे तो तिला वाचून दाखवायचा आहे आणि तिची सही घ्यायची आहे. पण एक नियम आहे सुप्रीम कोर्टाचा की संध्याकाळी 6 नंतर कोणत्याही महिलेला पोलीस स्टेशनमध्ये थांबवून ठेवू नये, तिची चौकशी करू नये. त्यामुळे त्या नियमाचं पालन करत काल एनसीबीने अनन्या पांडेला सोडलं, पण आज तिला सकाळी 11 वाजता पुन्हा एकदा चौकशीला बोलवलेलं आहे.
जी अजित, आणि काल 2 तास चौकशी झाली, त्यामुळे आज सकाळी 11 वाजता Ananya Pandey एनसीबीच्या ऑफिसमध्ये उपस्थित राहीलच, चौकशीसाठी सहकार्य करेल आणि आज किती तास चौकशी होते हे देखील आपण पाहूच. या सगळ्याकडे लक्ष ठेवून राहा. धन्यवाद तुर्तास दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. मोठमोठ्या सेलिब्रिटींनंतर आता बड्या सेलिब्रिटींची मुलं एनसीबीच्या रडारवरती आहेत. बॉलिवूडचा किंग खान शाहरुख खानचा मुलगा आर्यनला क्रूज पार्टी ड्रग्ज प्रकरणामध्ये एनसीबीनं अटक केल्यानंतर अभिनेता चंकी पांडेची मुलगी अनन्या पांडेचीही एनसीबीकडून चौकशी करण्यात आली. आर्यनच्या मोबाईलमध्ये अनन्याचा व्हॉट्सअप चॅट सापडल्यानंतर अनन्याला समन्स बजावण्यात आलं. त्यातच आर्यन खानच्या न्यायालयीन कोठडीत सुद्धा वाढ झाली आहे. आर्यन खानच्या कोठडीत 30 ऑक्टोबरपर्यंत वाढ झाली आहे. विशेष ncb कोर्टानं हा निर्णय घेतलाय, त्यामुळे आता एनसीबीची सुई स्टार किड्सकडे वळल्याचं दिसतंय.